दररोज आपण MPSC previous year question घेत असतो. हे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला राज्यसेवा ते सरळ सेवा म्हणजे सर्व स्पर्धा परीक्षा आहेत ज्यामध्ये GS संबंधित जे काही मटेरियल आहे त्यासाठी तुम्हाला हे PYQ उपयुक्त ठरणार आहे. डेली आपले प्रश्न असतात ते आपण अनालिसिस घेत असतो. असाच आजचा आपला प्रश्न आहे, उपराष्ट्रपती संबंधित अयोग्य कथन किंवा कथने ओळखा. तीन स्टेटमेंट दिलेले आहेत. भारताचा नागरिक असावा, 45 वर्षे पूर्ण असावी आणि तिसरं सेंटेन्स आहे की लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पात्र असणार नाही. अशा पद्धतीने हे सेंटेन्स दिलेले आहेत. पर्यायी उत्तरे निवडायचे आहेत. बी आणि सी बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि सी बरोबर, वरीलपैकी सर्व. चला तर आता प्रश्नाचं उत्तर काढू. प्रश्नाचं उत्तर साधारण गोष्ट आहे. अयोग्य कथन विचारलेलं आहे. भारताचा नागरिक असावा हे अयोग्य कथन होणार का? नाही. म्हणजे ए आपण एलिमिनेट करू. वरीलपैकी सर्व ऑप्शन उडालं. त्याच्यानंतर तिसरं ऑप्शन सुद्धा उडालं, कारण ए तर बरोबर आहे ना. त्याच्यानंतर उरलं काय? बी आणि 1, म्हणजे 1 आणि 2. आणि 1 आणि 2 मध्ये बी तर 100% आहे, म्हणजे ते चुकीचंच आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे 45 वर्ष पूर्ण असावी की नसावी यामध्ये तुम्ही टाइमपास करायला नको. 100% चुकीचं आहे. 1 आणि 2 दोन्ही ऑप्शन मध्ये आहेच. किती वर्ष पूर्ण पाहिजेत? 35 वर्ष पूर्ण पाहिजेत राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या दोन्ही पदासाठी. या व्यतिरिक्त राज्यपाल सुद्धा आहे त्या पदासाठी सुद्धा. तिसरं स्टेटमेंटमध्ये आपल्याला फक्त विचार करायचा आहे बरोबर आहे की चूक आहे. तर तिसरं स्टेटमेंट चूक आहे, कारण उपराष्ट्रपती म्हटलं तर राज्यसभा त्याच्याशी संबंधित आहे, लोकसभा नाही. म्हणून राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही असं पाहिजे होतं, लोकसभा नाही. जे सी स्टेटमेंट चुकीचं आहे आणि सी स्टेटमेंट चुकीचं आहे आणि बी सुद्धा चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. तर उपराष्ट्रपती यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. अनुच्छेद 63 ते 71 या दरम्यान भारतीय संविधानामध्ये तरतुदी दिलेल्या आहेत. उपराष्ट्रपती पदासंबंधित ज्या काही तरतुदी आहेत ते भाग 5 मध्ये दिलेल्या आहेत, कारण केंद्र शासनाशी रिलेटेड आहेत. आणि उपराष्ट्रपती कोण असते हे तुम्हाला माहिती पाहिजे. भारताचा दुसरा सर्वोच्च घटनात्मक पदाधिकारी असं आपण त्यांना म्हणू शकतो. राष्ट्रपती नंतर दुसऱ्या क्रमांकाचे स्थान असते त्यांचे. नागरिक मतदान करतात का यांच्यासाठी? नाही, थेट निवडणूक पद्धतीने त्यांची निवड होत असते. ते कोण कोण असते? लोकसभेचे सर्व निवडून आलेले व नामनिर्देशित सदस्य, राज्यसभेचे सर्व निवडून आलेले नामनिर्देशित सदस्य, राज्य विधानसभेचे सदस्य मात्र सहभागी नसतात. पात्रता भारताचे नागरिक असावे, किमान वय 35 वर्ष असावे, सर्वात महत्वाची राज्यसभेचा सदस्य होण्यास ते पात्र असावे. या पद्धतीने ॲडिशनल माहिती घेतली. तुमच्यासाठी साधा सोपा प्रश्न, भारताचे सध्याचे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती कोण आहेत हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. राष्ट्रपती संबंधित महत्वाची कलमे कोणती आहेत, कोणत्या आर्टिकलमध्ये सांगितलेले आहेत ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने डेली आपण PYQ घेत असतो. अधिक माहितीसाठी आपलं टेलिग्राम तुम्ही जॉईन करू शकता, spardha Vishwa official. संपूर्ण सिरीज आहे ते तुम्ही पाहू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.